देवेंद्रजी फडणवीस यांचा मेंदू कसा आहे, तो गुडघ्यात आहे का तो सक्षम आहे, हे महाराष्ट्रातल्या जनतेनं ओळखलंय, म्हणूनच त्यांना भरभरून आशीर्वाद दिले. संजय राऊत, तुमचा मेंदू गुडघ्यात असेल, तुमचा मेंदू अर्धवट असेल आणि तुमच्या मेंदूला लखवा मारला असेल म्हणून तुम्ही अशी भाषा बोलतायत. कुणी काय खावं कुणी काय खाऊ नये हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, परंतु संजय राऊत यांनी शेण खाल्लंय काय असा माझा प्रश्न आहे. अहो, महाराष्ट्रातल्या जनतेनं देवेंद्रजींना भरभरून आशीर्वाद दिले, त्यांना तिसऱ्यांदा मुख्यमंत्री केलंय. तुम्ही खऱ्या अर्थानं मतचोरी केली होती, तुम्ही खऱ्या अर्थानं जनतेच्या मतावर दरोडा टाकण्याचं काम केलं होतं. त्यामुळं देवेंद्रजींबद्दल बोलताना इथून पुढे तोंड सांभाळून बोला, नाहीतर जसास तशा भाषेमध्ये तुम्हाला उत्तर दिलं जात राहील. तुम्ही जे काही शेण खायचं तर शेण खात जावा, आम्हाला त्याच्याबद्दल ऑब्जेक्शन नाही, परंतु यापुढे देवेंद्रजी फडणवीस यांचा मेंदू काय आहे, त्यांची अक्कल कुठे आहे याची भाषा संजय राऊत यांनी करू नये. तुमचा मेंदू हा कुठे जातो आणि तुमच्याबद्दल जर का महाराष्ट्राला सांगायला लागलो, तुमचे कारनामे काय आहेत हे जर का महाराष्ट्राला सांगायला लागलो तर तुम्हाला तोंड काळं करण्याची वेळ येईल.